नरसी सेठ लेआउट, साईनगरी, श्रीराम शाळेच्या मागे, दिग्रस. स्पॉटवर प्लॉट बुकिंग सुरू. प्लॉट बुकिंग मात्र एकवीस हजार रुपयात. अकरा महिन्याची दीर्घ मुदत. एन ए टी पी सरकार मान्य लेआउट. त्वरा करा, आजच आपल्या प्लॉटचे बुकिंग निश्चित करा. बुकिंग करिता संपर्क कुणाल, mobile number seven eight double eight zero five one five double six. Marketed by A J Marketing and Development, Ajay double nine seven zero nine five four nine five four, Hiresh nine one five eight zero three double five five eight. A projected by Noor Associates, Yavatmal. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. Doctor Babasaheb आंबेडकरांना अभिवादन करण्याकरिता दिग्रस येथे जनसागर उलटला. आज दिनांक चौदा एप्रिल रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त दिग्रस शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करण्याकरिता जनसागर उलटला. संपूर्ण शहरात अभूतपूर्व उत्साह ओसंडून वाहत असून सायंकाळी शहरात मिरवणूक निघणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. जय भीम. जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय भीम, नमो बुद्धाय. संपूर्ण जगाला, संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, त्याचप्रमाणे रयतेचे राजे छत्रपती श्री शिवाजी महाराज, ज्ञानसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले, माता रमाई, माता भीमाई, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व तमाम अशा महामानवांना आज या ठिकाणी मी सर्वांना त्रिवार वंदन करतो. आणि ज्यांची आज जयंती आहे असे ज्ञानपिपासू बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांनी लहानपणापासून जातीवादाचे चटके ज्यांनी सहन केले आणि एवढ्या भेदाभेदाच्या जातीवादाच्या काळामध्ये सुद्धा त्यांनी आपले will powers, आपली इच्छाशक्ती टिकवून त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात शिक्षण घेतलं, उच्च असं शिक्षण घेतलं, विदेशात परदेशात गेलेत आणि त्यांनी शिक्षण घेतलं. आणि या भारतामधील जो जातीवाद आहे तो जातीवाद संपूर्ण नष्ट झाला पाहिजे, त्या दृष्टिकोनातून त्यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले या सर्वांचे विचार या सर्वांचे विचार संविधानामध्ये टाकले आणि माणसाला माणूसपण मिळवून दिलं. सर्व समाज हे एकच आहेत, सर्व समाज बांधव एकच आहेत, कोणी उच्च नाही कोणी नीच नाही, अशा प्रकारचा संदेश त्या संविधानाच्या माध्यमातून बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला आहे. आजच्या या त्यांच्या जन्मदिनी मी सर्व बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द मी संपवतो. धन्यवाद. जय भीम.
जय भीम. जय भीम.
तथागत गौतम बुद्ध, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, तमाम छत्रपती शिवाजी महाराज, तमाम समाज सुधारकांना सर्वप्रथम मी वंदन करतो. आणि आज संपूर्ण देशामध्ये गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पस्तीसवी जयंती आपण साजरी करत आहोत. आणि आज रोजी सुद्धा दिग्रस शहरात प्रत्येक वार्डा वार्डात जयंती सुरू आहे आणि त्याच्यामुळे हा एक आनंदाचा सण म्हणजे बौद्धांकरिता आमची ही दिवाळीच असते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आमच्या या जीवनाला काही अर्थ प्राप्त झालेला आहे. नाही तर अगोदर जे आम्ही गावकुसाबाहेर होतो, या गावकुसाबाहेर काढण्याचं काम तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनाच जातं. आणि म्हणून आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची संपूर्ण जयंती खरे उपकार बाबासाहेबाचे असल्यामुळे त्यांना नतमस्तक होण्याकरिता आम्ही या पुतळ्याजवळ, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ आम्ही एकत्र येत असतो. आणि दिग्रस शहरामध्ये अठरा एकोणीसशे एक्क्याण्णव पासून इथं समता पर्व आपण सुरू केलेला आहे. दोन हजार सहा पासून त्याचं नाव समता पर्व झालेलं आहे. सर्व समाजातर्फे, सर्व संघटनातर्फे हा समता पर्व सोहळा अकरा बारा तेरा तीन दिवस हा चांगला साजरा करत असतो. दोन हजार पंचवीस ला आयुष्यमान के टी जाधव सर आदरणीय यांच्या नेतृत्वात हे समता पर्व दोन हजार पंचवीस चं आयोजन करण्यात आलं होतं आणि चांगल्या तऱ्हेनं यशस्वीपणे जाधव सरांनी, रविभाऊ तुपसुंदरे, कोषाध्यक्ष मस्के सर, दासबाबू वानखडे, राहुलजी इंगोले, विजय पाटील आणि सनत तुपसुंदरे, त्यांची team doctor Kapil Muneshwar, Nandu Shedke, doctor Kapil Ingole, इतर सर्व मंडळींनी छानपैकी भूमिका निभावली. सदानंद आठवले हे सुद्धा या आंबेडकर जयंतीमध्ये फार मोठं योगदान देत असतात. आणि म्हणून एवढंच म्हणेल मी की गजब की ज्ञान है, गजब की शान है, जय भीम आन बान जिस पर हम कुर्बान है, हम इंसान है, हम इंसान है, ये बाबा साहब का करम है, ये बाबा साहब. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.